पोलीस खाते हायटेक होणे गरजेचे, ड्रोनमुळे पोलिसांचे काम सुकर होणार. ड्रोनच्या साहाय्याने शेतामध्ये औषध फवारणीचे काम सुरू झालेले आहे. तसेच काम ड्रोनच्या माध्यमातून पोलीस खात्यात आरोपी पकडण्यासाठी व्हावे असे सर्वांना वाटत आहे. मात्र राज्य सरकारने अद्यापही पोलीस प्रशासनाला ड्रोन उपलब्ध करून दिलेले नाही. ते दिल्यास पोलिसांचा अनेक गुन्ह्याचा तपास करणे सोपे होणार आहे. पुण्यातील अत्याचार प्रकरणातील आरोपी उसाच्या शेतात लपून बसला होता. त्याला शोधण्यासाठी पोलिसांनी ड्रोनच्या मदतीने त्याचा शोध घेतला होता. हे उदाहरण सध्या ताजे आहे. अहिल्यानगर शहरासह जिल्ह्याची लोकसंख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. त्या तुलनेत जिल्ह्यात पोलिसांची संख्या कमीच आहे. ती वाढवण्यात यावी अशी मागणी होत आहे. राज्य सरकारकडून वारंवार भरती केली जात आहे. मात्र लोकसंख्या व पोलिसांची संख्या यात खूप मोठे अंतर राहत आहे. लोकसंख्या जास्त व पोलिसांची संख्या कमी यावर आता उपाययोजना करण्याची गरज निर्माण झाली आहे. पोलीस यंत्रणेला आता हायटेक सुविधा देण्याची गरज आहे. पोलिसांनी तपास करणे सोपे होणार आहे. घटनास्थळी पोहोचण्यास मदत होणार आहे. सध्या प्रामुख्याने पोलीस दलात ड्रोन दाखल होणे गरजेचे आहे. या ड्रोनच्या माध्यमातून पोलिसांना तपास कामात मोठी मदत होणार आहे. अनेक गुन्ह्यांच्या तपासासाठी पोलीस आरोपीच्या घरी जात असतात. त्यावेळी त्यांच्यावर हल्ले होण्याच्या घटना अनेक घडलेल्या आहेत. त्या घटना टाळण्यासाठी आता पोलिसांना ड्रोनची मदत झाल्यानंतर तपास करताना मदतच होणार आहे. रात्रीच्या वेळी अनेक ठिकाणी चोरीच्या घटना घडत आहेत. पोलिसांकडून गस्त घातले जात असले तरी पोलीस पुढे गेल्यानंतर चोरीच्या घटना घडत आहेत. अशा घटना टाळण्यासाठी प्रत्येक पोलीस ठाण्यात ड्रोन दिल्यानंतर पोलीस प्रशासन आपल्या हाती ड्रोनच्या साहाय्याने निगराणी राखून चोरट्यांना जेरबंद करू शकते. त्यामुळे राज्य सरकारने पोलीस प्रशासनाला ड्रोन उपलब्ध करून द्यावे अशी मागणी होत आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.